बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय मी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिकाडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात त्यांच्या वाल्मिकी तो हो वाल्मिकी संतच आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधळेचा आंधोच्या मर्डर मधला बबनगीतेच्या त्याचं कायदेच झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्यांच्यावरती मस्त जो सरपंचाचा सरपंचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे त्यांचाटेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या जा खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या जा शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दो दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा खुणाशी काय संबंध आहे का एका त्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्या सोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे स्वतः माझ्या आणि आणि यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत हा मग जीवाळ्यात वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीच कुठे शोधूनही सापडणार नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत कराड आणि कर बाकी काय होतंय तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच तोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगलटवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना मंत्रिपदावर हकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलात जितेंद्र आव्हाड बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही गीडमध्ये हा मग सांगतो तुम्ही मंजरेत आम्ही वंजर तुम्ही म्हणता आपण आपल्या जाते माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल करा नाही नाही ना ना। ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मत तुम्ही मग तस त्या विधानसभे वेळी येतो ना तुम्ही परळीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या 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 माणसाने हो आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी विधानसभेत येऊनच सांगायचं ना परळीमध्ये सभा लावायचं ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होत मी तुम्हाला केलाय संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समोर तुम्ही आहो येईल ना सगळं मीडिया समोर येणार आहे तुम्ही कशा काळजी काही करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे ठीक आहे चालेल मग येईल मग मग आप प्रूफ असेल तर पोलिसांमध्ये प्रूफ शिवाय प्रूफ शिवाय बोलत नाही हो साहेब आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही आणि वंजारी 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 बस करावं हो। वंजार्यांना काय कुण करण्याची लायसन्स नाही देत लायसन मी माझ्या जातीसाठी मी कट्टरच राहणार तुमच्यासारखा पट्टर तुम्ही जातीसाठी कट्टर राहा मी माणुसकीसाठी कट्टर राहतो ठीक आहे तुमच्या जातीसाठी राहा जातीसाठी माती खायला पण तयार आहेत आम्ही आहे माती नाही शेण पण खा मी माझा माणूस कीशी संबंध आहे माणसांशी संबंध आहे माझा राक्षसांशी संबंध नसतो समजलं आता केव्हा फोन